नमस्कार, मी भारती पाटील, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ. तर त्यासाठी वाटीभर मटकी घेतली आहे, रात्री भिजत घातली होती, सकाळी पाणी काढून छान दिवसभरामध्ये तिला मस्त असे छोटे छोटे असे मोड आलेले आहेत. तर गॅसवरती पातेलं ठेवायचं, पाणी घालायचं, मटकी घालायची, चमचाभर सॉरी पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद घालायची आणि छान शिजायला ठेवायची. एका उकळीमध्ये मटकी खूप छान शिजली जाते. आता फोडणीसाठी इथे मी तीन कांदे घेतलेत, बारीक चिरून घ्यायचे, सोबत एक बटाटा चिरून घ्यायचा, दोन टोमॅटो चिरून घ्यायचे. हे सगळे जिन्नस एकदम बारीक चिरून घ्यायचे. टोमॅटोची तुम्ही प्युरी करून घेतली तरी सुद्धा चालेल. तर कांदा चिरून झालाय, टोमॅटो चिरून झालाय, आता बटाटा चिरूया आणि सोबतच आलं लसूण पेस्ट करूया. तर त्यासाठी खलबत्त्यामध्ये मी दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतले, एक इंच अद्रक घेतले, बारीक ठेचून याला एकदम बारीक पेस्ट करूया. आलं लसूण घालताना नेहमी फ्रेश घालायचं, चव खूप छान येते भाजीला, कोणत्याही पदार्थाला. तर आलं लसूण आपलं पेस्ट झाली आहे आणि मटकीसुद्धा आपली शिजली आहे. आता मटकी आपण पाणी काढून नितळत ठेवूया बाजूला आणि बाकीचे मसाले भाजून घेऊया. तर त्यासाठी छोटीशी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये घालायचं एक दालचिनी सॉरी एक इंच दालचिनी, एक चक्रीफूल, एक मसाला वेलची, दोन हिरव्या वेलच्या, दोन तीन लवंगा आणि चार पाच सोबत घालायचं आहे एक चमचा जिरे, एक चमचा धने. हे छान खरपूस भाजलं की याच्यामध्ये घालायचं आहे तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं. सुकं खोबरं घातल्यानंतर सुद्धा मिनिटभर ही हलवायचं, खोबरं पटकन भाजलं जातं आणि खूप छान असा मसाला तयार झाला. आता मसाला काढून घेऊ आणि याच कढईमध्ये थोडं पाणी घालून गरम करण्यासाठी ठेवू. मसाला थंड झालाय, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि बारीक एकदम वाटू. आता फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचं, तेल थोडंसं जास्त घालायचं. मी एक मोठी पळी तेल घातले. तेल गरम झालं, मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा ताजा फ्रेश आणि कांदा घालायचा. कांदा घातला, थोडासा कांदा परतून घ्यायचा आणि आलं लसूण पेस्ट घालायची. सगळे जिन्नस घालून छान लालसर रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर पेस्ट थोडीशी जाडसर वाटून घ्यायची. आता हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊया, कांदा आलं लसूण पेस्ट, आणि याच्यामध्ये घालणार आहोत आपण टोमॅटो आणि बाकीचे मसाले. तर बघा रंग छान आलाय कांद्याला. आता पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा घाटी मसाला.
सगळं घालायचं आणि व्यवस्थित तेलामध्ये मिनिटभर फ्राय करायचं. नंतर घालायचं टोमॅटो आणि कापून घेतलेला बटाटा, सगळे जिन्नस घालायचं, थोडंसं परतवायचं म्हणजे परतून घ्यायचं. नंतर घालायची मटकी. मटकी त्याच्यामध्ये नाही घातली तरी चालेल, तशीच बाजूला ठेवली तरी सुद्धा चालेल. आता कांदा टोमॅटो छान भाजलाय, मसाला घालूया वाटून घेतलेला गरम मसाला. आता मटकी घालूया. तर मसाल्याला तेल किती छान सुटले बघा. तेल सुटेपर्यंत मसाला छान भाजून घ्यायचा, म्हणजे परतून घ्यायचा तेलामध्ये आणि नंतर मटकी घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालायचं. आता मिसळ म्हटलं की थोडीशी पातळ असते, पण मसाल्याचा फ्लेवर खूप छान येतो मिसळला जर अशा पद्धतीने मसाला केला तर. पाणी घातलंय, पाणी अंदाजे घालायचं, मीठ घालायचं चवीनुसार आणि खूप छान अशी आपली मिसळ तयार होते. तुम्ही बघू शकता किती छान रस रस्सा तयार झालेला आहे आणि तर्री सुद्धा खूप छान तयार झालेली आहे. आता कोथिंबीर घालायची. आता मटकी आपली शिजलेली आहे, फक्त आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये मसाला छान शिजला जातो आणि खूप छान असे आपली मिसळ तयार होते. घरच्या मसाल्यातली ताज्या फ्रेश आणि चवीची रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अशा प्रकारे आपली मिसळ तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेली आहे आणि तर्री सुद्धा खूप छान झाले आलेली आहे.